श्रुती, ह्याचं काय करायचं? प्रसाद मॅनेजरला घेऊन आला होता. सोडून दे, हा फक्त इथे बांधलेला कुत्रा आहे. चल आता तुझ्या मालकाला खबर दे. शनीने तुझ्या राशीत प्रवेश केलाय. शनीची साडेसाती तुझ्यावर चालू झाली आहे. देशील ना निरोप? चला गाड्या काढा म्हणत श्रुती गाडीत बसती. मॅनेजर डोक्याला हात लावून तिथेच बसला. आता पुढे? श्रुती जाताच मॅनेजरने भोगविलासात मग्न असलेल्या हॉटेल मालकाला फोन केला. हॅलो, कितीदा सांगितले ह्या वेळेत फोन करत जाऊ नकोस. साहेब, अर्जंट होतं म्हणून फोन केला. असं काय झालंय? वादळ आलं, भूकंप झाला की प्रलय आला? सध्या तरी वादळ आलंय. लाखाचं नुकसान करून गेलंय. शब्दांचे खेळ न करता नेमकं काय झालंय ते स्पष्ट शब्दात सांगशील का? साहेब, होत्याचं नव्हतं झालंय. हॉटेलवर रेड पडलीय. इतकंच ना? क काय म्हणालास? रेड पडली? कधी? आणि तू आत्ता फोन करून सांगतोयस? साहेब, माझा फोन त्यांनी काढून घेतला होता. अरे मग मूर्खा, दुसऱ्या कोणाच्या फोनवरून फोन करायचास ना? साहेब, त्यांनी मला पकडून ठेवलं होतं. ती लेडी ऑफिसर तर खूप डेंजर होती. कोण लेडी ऑफिसर? हप्ते आधीच पोच करतोय ना, मग तरीही? मी म्हणालो पण माझं कोणीच ऐकून घ्यायला तयार नव्हतं. सगळा माल ते घेऊन गेले. बेसमेंटला माल सुरक्षित आहे ना? नाही. ती लेडी ऑफिसर बाहेर होती तोपर्यंत सुरक्षित होता. पण नंतर तिने एंट्री घेतली आणि कार्पेटच्या खाली असलेला बेसमेंटचा रस्ता शोधून तिथलाही माल घेऊन गेली. अशी कोण आहे ती? ती तिने निरोप दिलाय तुमच्यासाठी. म्हणाली, शनीने तुमच्या राशीत प्रवेश केलाय. आज आणि आत्तापासून तुम्हाला शनीची साडेसाती सुरू झालीय. श्रुती राजाध्यक्ष. हॉटेल मालक जोरात ओरडला आणि त्याने हातातला फोन खाली जमिनीवर आपटला. पोलीस स्टेशनचं काम उरकून श्रुती घरी गेली. शौर्य तिचीच वाट पाहत होता. गाडीचा आवाज ऐकून शौर्य लगेच खाली तिला घ्यायला गेला. शौर्य, झोपला नाहीत अजून? नाही, तुझी वाट पाहत होतो. काही खाल्लं आहेस का? अ हो, ती नजर फिरवत म्हणाली. हम्म. शौर्य काय समजायचं ते समजून गेला. वडापाव, आणखी काय? शौर्य तिला वर रूममध्ये घेऊन गेला. तू फ्रेश हो, मी आलोच. शौर्य प्लीज, दूध नकोय मला. श्रुती तोंड वाकडं करत म्हणाली. औषध घ्यायची आहेत, त्यामुळे प्यावंच लागेल. बोलून तो निघून गेला आणि तोंड वाकडं करत श्रुती फ्रेश व्हायला गेली. ती फ्रेश होऊन आल्यावर शौर्यने तिला जबरदस्ती औषधं आणि दूध घ्यायला लावलं. सकाळनंतर दोघे आता भेटले होते. श्रुती खूप दमली होती, त्यामुळे ती लगेच शौर्यच्या मिठीत झोपून गेली. दुसऱ्या दिवशी आवरून दोघेही खाली आले. श्रुती, न्यूज पाहिलीस का? अधिकराव तिच्याकडे पाहत म्हणाले. श्रुती आणि शौर्य आता टीव्ही पाहू लागले. सगळ्या न्यूज चॅनलवर श्रुतीने काल रात्री मारलेल्या रेडची न्यूज झळकत होती. सिनियर इन्स्पेक्टर श्रुती राजाध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली काल त्यांच्या सहकाऱ्यांनी धनंजय काळे यांच्या रंगरसिया हॉटेलवर रेड मारली. मोठ्या प्रमाणात कोकेनचा साठा जप्त. अनेक मुलं मुली मद्यधुंद नशिल्या अवस्थेत. टीव्हीवर लाईव्ह सगळं दाखवलं जात होतं. श्रुती, हा धनंजय काळे राजकारणी माणूस आहे. त्याचं इतकं मोठं नुकसान झालंय, तो आता गप्प बसणार नाही. ह्या अशा राजकारणी लोकांच्या नादी न लागलेलं बरं. अधिकराव. डॅड, मी त्याच्या नादाला नाही लागले. तो माझ्या नादी लागला. शौर्यवर हमला करण्याची खूप मोठी चूक त्याने केलीय. मी त्याला आधीच माझ्या रस्त्यातून बाजूला हो म्हणून सांगितलं, पण त्याने नाही ऐकलं. आणि जो माझ्या परिवाराकडे वाकड्या नजरेने बघेल त्याला मी कधीच सुखाने जगू देणार नाही.
खास करून अशा लोकांना जे निष्पाप लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करतात. श्रुती, तरी पण. शौर्य काळजीने तिच्याकडे बघत म्हणाला. शौर्य, मी आहे ना, तुम्ही नका काळजी करू. इतक्यात समोरून कावेरीबाई तिला येताना दिसल्या. सवाष्णीचा साज लिहिलेल्या खूपच सुंदर दिसत होत्या त्या. वॉव मॉम, कोणाची विकेट काढायचा प्लॅन आहे? म्हणजे? त्यांनी न समजून विचारलं. You are looking beautiful, Shruti flying kiss देत म्हणाली. तशा त्या लाजल्या आणि कावेरीबाईंना पाहून अधिकरावांची विकेट पडली. अहो, मी काय म्हणतो, म्हणजे आपण पुन्हा लग्न करूया का? अधिकराव कावेरीबाईंकडे एकटक पाहत म्हणाले. इश्श म्हणत त्या लाजून गोऱ्यामोऱ्या झाल्या. मॉम, खरंच खूप सुंदर दिसताय आज तुम्ही. वाव अक्का, तुम्ही पण. पण आज काय आहे? श्रुतीने त्या दोघींकडे पाहत विचारले. अगं ते आज वटसावित्री आहे, पूजेला देवळात निघालोय. आणि हे काय, तू तयार नाही झालीस? अगं तुझी पहिली वटपौर्णिमा आहे. बट मॉम, ते मला म्हणजे. अगं ठीक आहे, साडी नेसायची गरज नाहीये, अशी पूजा केलीस तरी चालेल. मग ठीक आहे. आणि हो, उपवास नको करूस, दोन जीवांची आहेस, अक्कासाहेब मध्येच म्हणाल्या. मी करतो तिच्याऐवजी उपवास. तसंही अशी बायको जन्मोजन्मी मिळणार असेल तर मी दरवर्षी हे व्रत करेन, शौर्य श्रुतीला जवळ ओढत म्हणाला आणि श्रुतीने हसून त्याच्या हातावर फटका मारला. सगळे दोघांना बघून हसत होते. शौर्य, आम्हाला देवळात सोड, हवं तर तिथून आम्ही दोघी एखादी गाडी करून येऊ. मी सोडतो मॉम, नको काळजी करूस. बरं निघायचं का? मला लवकर पोलीस स्टेशनला पोहोचायचं आहे. हो चला म्हणत त्या तिघींना गाडीतून शौर्य जवळच असलेल्या महादेवाच्या देवळात गेला. बाहेर अनेक स्त्रिया नटून थटून पूजेला आलेल्या दिसत होत्या. शौर्यने श्रुतीला हाताला धरून खाली उतरवले. तिघीही वडाच्या झाडाजवळ गेल्या. श्रुतीला असं पाहून बायकांमध्ये कुजबूज सुरू झाली. श्रुती उभं राहूनच कावेरीबाई सांगत होत्या तशी पूजा करत होती. कावेरीबाईंनी सांगितल्याप्रमाणे तिने झाडाला दोरा बांधला, पण तिला ह्या गोंधळात इतर बायकांप्रमाणे भरभर चालता येईना. ती तशीच जागेवर थांबली. अगं का थांबलीस? कावेरीबाई तिला म्हणाल्या. मॉम, ते ती बोलतच होती की इतक्यात शौर्यने तिला दोन्ही हातांवर उचलून घेतलं. सगळ्या स्त्रिया त्या दोघांकडे पाहू लागल्या. चलायचं? शौर्य तिच्याकडे पाहून हसत म्हणाला. तिनेही हसून होकार दिला. शौर्यला पाहून सगळ्या बायका त्या दोघांपासून अंतर राखून फेरे मारू लागल्या. शौर्य आणि श्रुतीने पाच प्रदक्षिणा पूर्ण केल्या. शौर्यने श्रुतीला खाली उभं केलं आणि दोघांनी मिळून झाडाला गाठ बांधली. शौर्यने तिथलंच कुंकू घेऊन श्रुतीच्या कपाळावर लावलं आणि तिच्या भांगेतही भरलं. कावेरीबाईंनी सांगितल्याप्रमाणे त्याने दोऱ्यात पाच काळे मणी ओवले आणि ते श्रुतीच्या गळ्यात असलेल्या मंगळसूत्रात बांधले. सगळ्या बायका ह्या क्षणाला श्रुतीचा खूप हेवा वाटत होता. शौर्य श्रुतीच्या हाताला धरून तिला एका बाजूला घेऊन येत होता आणि एक स्त्री श्रुतीजवळ हळदी कुंकू लावायच्या निमित्ताने आली. तिने श्रुतीच्या कमरेला गन लावली. चल पुढे बघून चल, गोंधळ घातलास तर इथेच मरशील. त्या स्त्रीने शौर्यलाही धक्का मारून बाजूला सारले. हे कोण आहेस तू? शौर्य जोरात ओरडत बोलला. ए, जास्त फडफडू नकोस, बायकोचा जीव प्यारा असेल तर दूर राहा.
ती शौर्यकडे बघून बोलत होती तो श्रुतीने तिच्या हातातील ताट उडवलं आणि कमरेची गन काढून तिला काही कळायच्या आतच तिच्या दुसऱ्या हातावर फटका मारून श्रुतीने तिची गन खाली पाडली. त्या दोघींचा हा गोंधळ पाहून सगळ्या बायका जागीच स्तब्ध झाल्या. श्रुतीने आता तिच्यावर गन ताणली होती. तिच्याजवळ पडलेली गन तिने शौर्यला उचलवायला लावली. पुढे येऊन श्रुतीने त्या बाईच्या एक सणसणीत कानाखाली वाजवली आणि पायावर लाथ मारून तिला खाली पाडलं. वाकून श्रुतीने तिचा गळा पकडून तिला तसंच उभं केलं. चल बोल, कोणी पाठवले तुला? कोणी नाही, सोड मला. ती श्रुतीच्या हातावर जोराचा फटका मारत म्हणाली. दोघींची आता झटापट सुरू झाली होती, पण इतक्यात एक बाईकस्वार तिथे आला आणि त्याने त्या स्त्रीवर गोळी झाडली तशी ती जागेवरच कोसळली. श्रुती तिला सोडून त्या बाईकच्या मागे गेली. एक दोन गोळ्या तिने फायर केल्या, पण तोपर्यंत तो बाईकस्वार स्पीडमध्ये तिथून निघून गेला होता. श्रुती पुन्हा त्या बाईजवळ आली. बोल, कोणी पाठवले? पण तिने तोपर्यंत डोळे मिटले होते. श्रुतीने वाकून तिला हलवायचा प्रयत्न केला, पण काहीच हालचाल झाली नाही. शौर्य, तुम्ही मॉम आणि अक्कांना घेऊन घरी जा. श्रुती त्याच्याजवळ जात म्हणाली. नाही, मी आता तुला एकटीला सोडून कुठेही जाणार नाहीये. आता तो ऐकणार नाहीये हे तिला माहीत होते. तिने आधी पोलीस स्टेशनला फोन केला आणि ज्या रस्त्यावरून तो बाईकस्वार गेला तिथला चेकनाका ब्लॉक करायला सांगितला. पुन्हा तिने रणदिवे सरांना फोन करून ताबडतोब घटनास्थळी बोलावले. काही वेळात ॲम्ब्युलन्सही तिथे आली होती. श्रुतीने देवकीलाही बोलावून घेतलं होतं. रणदिवे सर एक टीम घेऊन घटनास्थळी पोहोचले होते. गाडीतून खाली उतरताच सगळ्यांनी जय हिंद म्हणत श्रुतीला सॅल्यूट केलं. तिथे जमलेल्या सगळ्या बायकांना आता श्रुती कोणीतरी मोठी व्यक्ती असावी हे कळलं होतं. कावेरीबाई आणि अक्कांना तिचा अभिमान वाटत होताच, पण त्याहीपेक्षा तिची आता जास्त काळजी वाटत होती. श्रुती, ही तर हं, बॉडी हॉस्पिटलला घ्या. इतक्यात अजून एक पोलीस व्हॅन तिथे आली. गाडीतून एक पोलीस ऑफिसर खाली उतरला आणि रणदिवे सरांना म्हणाला, सर, ही घटना आमच्या हद्दीत घडली आहे तेव्हा कारवाई आम्ही करतो. कारवाई तुम्ही कराल, पण हल्ला माझ्यावर झाला आहे. श्रुती डोळ्यावर गॉगल चढवत पुढे येत म्हणाली. मॅडम, तुम्ही कोण आहात? Senior inspector Shruti Rajadhyaksha. Sir, ह्या त्याच मॅडम आहेत ज्यांची न्यूज आपण सकाळी पाहिली. ओ सॉरी मॅडम, ते मी तुम्हाला ओळखलं नाही. तो इन्स्पेक्टर श्रुतीला सॅल्यूट करत म्हणाला. It's okay. इथे घडलेल्या घटनेचा पंचनामा करा आणि मला रिपोर्ट करा. बोलून श्रुती शौर्यजवळ गेली. शौर्य, तुम्ही अजून इथेच आहात? मग कुठे जाऊ? श्रुती काहीच बोलली नाही. श्रुती, ठीक आहेस ना? कावेरीबाई काळजीने म्हणाल्या. हो मॉम, मी ठीक आहे. शौर्य, प्लीज ह्या दोघींना घेऊन घरी जा. मला आता पोलीस स्टेशनला जायचंय. पोलीस स्टेशनची गाडी आली आहे, त्यात जाईन मी. शौर्य मात्र तिच्याकडे रागात पाहत होता. शौर्य, मी ठीक आहे. ती त्याच्या गालावर थोपटत म्हणाली आणि गाडीतली तिची बॅग घेऊन निघून गेली. शौर्यही रागात त्या दोघींना तिथून घेऊन घरी निघून गेला. शौर्यला गेलेलं पाहताच श्रुती रणदिवे सरांजवळ गेली. सर, प्लीज तुम्ही ॲम्ब्युलन्समध्ये याल? काय झालं श्रुती, ठीक आहेस ना? काही त्रास होतोय का? तिने फक्त होकारार्थी मान हलवली. ओके, तू मोरेसोबत निघ. सर, मीही हॉस्पिटलला जाते म्हणून श्रुती गाडीत बसली. मोरेला तिने गाडी सिटी हॉस्पिटलला घ्यायला सांगितली.
श्रुतीने डॉक्टर गंधिताला फोन करून सध्याची तिची सिच्युएशन सांगितली. ओके मॅडम, तुम्ही या, मी सगळी व्यवस्था करते म्हणून डॉक्टर गंधिताने फोन कट केला आणि श्रुती सीटला डोकं टेकून डोळे मिटून शांत बसली. तर सॉरी फ्रेंड्स, आजचा पार्ट लहान आहे, पुढचा पार्ट नक्की मोठा असेल. भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.